नमस्कार, शिरुर वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिरूरमध्ये पाहायला मिळाली आहे दुर्मिळ अशी Cat Fight. दोन मांजरांमधील भांडणाला किंवा मारामारीला Cat Fight असं म्हटलं जातं. शिरूरमध्ये आंबेडकर उद्यानामध्ये अशा प्रकारची Cat Fight नुकतीच आम्ही कॅमेऱ्यामध्ये बद्ध केलेली आहे. आपण या ठिकाणी ती पाहू शकता. या दोन मांजरांमध्ये ही Cat Fight झालेली आहे. धन्यवाद.